काय बघा किती खचले जोरात. क्लोज. हे मला काय दाखवायला तुम्हाला वगैरे अशा टाईपचं काही करायचं नव्हतं. हे कसं आहे, एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला मला वाटलं कर्तव्य ते करावं. आणि कसं असते, लहान मुलं पण शाळेला जात असतात, सायकल कधी गेली पडले, हायवे आहे ते रोड आधीच, हायवेला गाड्या पण थांबत नसतात, तर ते रिस्क होतं लय जास्त. मग मला ते दिसलं आणि ते थांबवलं नाही. मग शेवटी मी थांबलो गाडी साईड. चला झालेलं आहे. काय तिथं बघा, लॉक लावले का
ती बघते बघ हावरी माझ्याकडं.
हे बघून बघ. मग शूट केल्याशिवाय कळणार पण नाही लोकांना की असं हे करा. So hello guys, welcome, good afternoon and कसं काय. तर गाईज आज आम्ही आलोय फार्म हाऊसवर. अचानक आम्ही प्लॅन केलं, म्हणजे आमचं आहे शूट आहे, महत्त्वाचं प्रमोशन शूट आहे, त्यात आम्हाला यावं लागलं. आणि इथं किती हे झाले बघ, गवत वगैरे किती वाढले, कारण की पाऊस आता जर कमी व्हायला आहे पण आणि दुर्गामातामध्ये पडणार म्हणून आम्ही थांबले. नंतर झाले की मी हे सगळं तुम्हाला क्लीन दिसणार आहे, तोपर्यंत आम्ही पण कामात आहे. आणि आता तर बाकी काय घरातलं काम तर पूर्णच झाले. सो हे बघा, हे सगळं गवत वगैरे सगळं क्लीन होणार आहे नंतर. आता जरा वाळू दे जमीन चांगली, इथं वाळल्या पण आणि पाऊस पडते,
नाही नाही वाळलं नाही, फक्त वरूनच वाळलं.
वरून दिसते वाळलंय ना, धवन नाही दिसत बोललं. इथं बघ मोठं झाले वांग्यात झाड लागायले, ऊन लय. अरे आज कडक.
हे बघा इकडं आलं वांग एक.
अरे होय की आली वांग, छोट्या झाडाला आला की ठीक आहे. तर गाईज बघा आता आमचं शूट झाले आणि बघा आपली कोण आली, राणी. राजा तुम्ही राणी कुठनं आली बघा फिरून.
इथं करंजात झाड आले बघ, मोठं करून
कुठं आहे? अरे होय की आली की. मग ह्याला हिथंच करायला पाहिजे, हिथंच आहे लहान आहे.
लहान होत आहे.
हा बरोबर आले टाइम. बिस्किट पुढं आणून ठेवते फक्त फक्त हिच्यासाठी.
ती बघते बघ हावरी माझ्याकडं.
हे बघून बघ झाले शूट पण आणि प्रमोशन शूट पण. आता आम्ही आमच्या राणी अजून नाव ठेवायचे काय, इथलीच आहे. घर बांधल्यापासून ती बरोबर इथे रोज हर टायमाला आम्ही आले, मग आले की ती म्हणजे फिरते निवांत तिकडे तिकडे फिरून, इथं खायला मिळते पण इथे बरोबर.
तिला माहित आहे ना खायला मिळते इथं.
सो आता आम्ही तिला खायला दिले, ती तिथं झोपली आणि आम्ही आता घरी जाऊन झोपणार आमच्या. परत लावायचं नाही लोक झाले. चल इश्क लढाय, चल इश्क लढाय. झाडं कसली वाढल्यात बघा. आम्ही लावली होती केवढी, एवढी असताना लावलेली, एवढी होती आणि बारीक होती. तर अंगाने पण भरल्यात, खाते पिते घरचे असल्यावर आहेत ना पण. पण पायात आहे. चला झालेलं आहे. काय तिथं बघा, लॉक लावले का?
काय दिसतंय बघा.
मासा नाहीत, बेडकुळे आहेत त्या.
मासे आहेत मासे, गप्पी मासे,
अरे देवा, मासे आहेत की,
मोठी मासे आहेत ही.
किती मासे आहेत बघू जरा, नाही दाखवतो.
वा, किती सारे आहेत,
खरोखर मासे आहेत की
होय, खरोखरच असतात, खोटे असतात.
किती सारे आहेत.
नाही? बिंडकुळे पण असतात की नाही तर मासांचं
तीन आणले हरभरा.
गणपती नाही रे, गप्पी मासे आहेत, गप्पी मासे.
बिंडकुळेमध्ये रूपांतर होते.
गप्पी गप्पी.
शांत बसणार की हवा काय दिसतात का बघूयात. हा दिसायला दिसायला.
इकडं तुझ्या पोरांनी.
चला तर आता आम्ही जातो. ऊन लय खतरनाक आहे, काळा झालाय चेहरा, आजच खतरनाक ऊन आहे.
नेमकं आजच एवढं ऊन.
आता गाडी एक राहिलं, ती गाडी घ्यायला चाललं. आता ही गाडी काढल्या बाहेर, तर आता आम्ही जातो. काय बघा किती खचले जोरात. काय
काय ते मोरे लय मोठा खड्डा पडलेला, पोरगी पडली जागेवर.
हो, हे तर लय खड्डा धोक्याचा.
तुम्ही का बोलू मला?
क्लोज ओके, बस काय.
हम्म.
बघा हे सियान काढले, किती भारी काढले, मस्त ड्रॉइंग काढल्या. आणि हे आम्ही येताना बघा भडंग घेऊन आलोय, चटक मटक भडंग. फायनली आता आम्ही घरी आलो, म्हणजे घरी येऊन वेळ झाला. तर तुम्ही बघितला तिथे एक रस्त्यावर खड्डा होता, एवढा मोठा खड्डा होता की टू व्हीलर जर गेली त्यात तर डायरेक्ट पलटीच होणार. आपण काही सरकारवर डिपेंड राहायचं नाही, थोडे आपलं पण कर्तव्य आहे. असं नाही की सरकार करणार तर सरकारलाच बघायचं आणि इग्नोर करायचं. हे एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला हे पटत नाही. त्यामुळं आम्ही थांबवली गाडी आणि खड्ड्यात पहिला ते दगडं टाकले. किती वेळ लागला? पाच मिनिटं. ते रोज बघते काय असं रोज बघून जायचं आणि तसंच ठेवायचं, सरकार करेल तेव्हा करेल असं नाही करायचं. कुणाला पण जरी दिसलं तुम्हाला आणि तुमच्यावर होत असेल नुसतं मुरमाची दगड तर टाकायचे, आपल्याला सिमेंट नाही टाकायचं काय नाही, ते खड्डा फक्त दगडाने मुजवायचा आहे. हे कसं आहे, एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला मला वाटलं कर्तव्य ते करावं. आणि कसं असते, लहान मुलं पण शाळेला जात असतात, सायकल कधी गेली पडले, हायवे आहे ते रोड आधीच, हायवेला गाड्या पण थांबत नसतात, तर ते रिस्क होतं लय जास्त. मग मला ते दिसलं आणि ते थांबवलं नाही. मग शेवटी मी थांबलो गाडी साईडला, गाड्या येत होत्या, दगड घेऊन साईडला थांबलो पहिला. जशा गाड्या जरा मोकळ्या झाला पटपट पटपट भरलं आणि मुरुम क्लीन म्हणजे प्लेन केलं. आता काही टेन्शन नाही, त्यावर गाडी गेली चालते. दगड काय खालनं कुठे जात नाही, गायब होत नाही, त्याच्या आतच बसणार दगड. सर तुम्हाला जरी कुठं असं खड्डा वगैरे दिसला, जर होत असेल तुमच्याकडनं तर नक्की करा. कसं आहे, आपलं पण कर्तव्य म्हणून आपण करायचं आहे की नाही, आणि तेवढा मग आपल्यामुळे कोणाचं तर जीवाला हानी होणार नाही, वाचेल ती भारी वाटेल ना तेवढं. त्यामुळं तुम्ही पण असे नक्की करत जाऊ. मला भारी वाटलं म्हणून मी केलं, तुम्हाला मी केलं हे काम, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये.
मला तुमची प्रतिक्रिया पाहिजे आहे. सो चला गाईज, म्हणजे हे मला काय दाखवायला तुम्हाला वगैरे असं टाईपचं काही करायचं नव्हतं, ते मुरुम वगैरे खड्डा मुजवायचं वगैरे दाखवायचं, जे रिअल मनात वाटलं. आणि मग शूट केल्याशिवाय कळणार पण नाही लोकांना की असं हे करा करावं लागतंय. म्हणजे आपण जेव्हा रस्ता होईल तेव्हा वाट बघत बसते, खड्ड्याच्या मध्ये लाकडं घुसवत्यात, ते झाडं घुसवत्यात आणि साईडनं ते गाड्या जातात. एवढं कशाला ते झाडं घुसवण्यापेक्षा दोन मिनिटं ते मुर मुजवायचंच आणि टेन्शनच नाही ना. म्हणजे झाडं बिडं लावायला टेन्शनच नाही, लगेच खड्डा माती बिती टाकाय, एक जण जर थांबून केलं तरी बास आहे. सो भारी वाटलं करून. सो आलो आम्ही घरी, जेवलो बिवलो सगळेजण. आता बिग बॉस बघत बसले सगळेजण घरात. आणि आता शेवट आहे ना बिग बॉसचा, आणि परत हिंदी बिग बॉस लागणार आहे आणि हिंदी बिग बॉस तर आपण आवडीने बघतोय. सो गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय.